महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, Eknath Shinde की देवेंद्र फडणवीस, अशा प्रकारचा जो पेच पडला होता तो पेच आता सु- सुटल्यास जमा आहे. आता मुख्यमंत्री भाजपचा होणार आहे, कारण आता अ, Eknath Shinde यांची प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये शिंदे यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना यांनी स्वतः फोन करून सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. पण गेले तीन दिवस Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून, त्यांच्या प्रवक्त्यांकडून, त्यांच्या आमदारांकडून Eknath Shinde यांच्या बळावर महायुतीचा विजय झाला आहे आणि म्हणून Eknath Shinde यांना पुन्हा मुख्यमंत्री केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी होत होती. आणि हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते यासाठी अ, या ठिकाणी आले होते. अ, तुम्ही सगळे अ, शिवसेनेचे कार्यकर्ते आहात, मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे?
हां, शिंदे साहेबच झाले पाहिजे, कारण त्यांच्या चेहऱ्यावर खरी तर ही निवडणूक झाली आहे.
हा हा
बारा कोटी जनतेचे ते मनातले मुख्यमंत्री आहे आणि सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माला बरोबर घेऊन जाणारे हे मुख्यमंत्री आहे.
हा
विकास कामामध्ये गेले अडीच वर्ष विकास कामामध्ये ते अग्रसर होते, त्यांच्या चेहऱ्यावर ही निवडणूक झाली आहे. सगळ्या शिवसैनिकांची, तमाम महाराष्ट्राच्या जनतेची भावना आहे, म्हणून लोकांनी भरभरून मतदान केलं त्यांना.
पण भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या.
साहेबांचाच चेहरा होता ना, अहो रात्र मेहनत घेतली साहेबांनी, साहेबांचाच चेहरा होता.
हा म्हणजे भाजप नेते म्हणतात नरेंद्र मोदींचा चेहरा होता, अमित शहाचा चेहरा होता आणि द- the- भाजपचा मुख्यमंत्री झाला पाहिजे असं म्हणतात.
Eknath Shinde साहेबांनी आता जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अमित शहा साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब हे जो निर्णय घेतील त्याला आमची पूर्णपणे सहमती असेल. परंतु एक लक्षात घ्या, हा निर्णय घेताना Eknath Shinde साहेबांनी केलेली मेहनत, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली त्या Eknath Shinde साहेबांना कोणी विसरू शकत नाही. त्यामुळे नेतृत्व कोणाचं आहे हे लक्षात घ्या तुम्ही, आणि Eknath Shinde साहेबच तिथे मुख्यमंत्री पण.
मी यांना प्रश्न जो विचारला की एकशे बत्तीस आमदार भाजपचे निवडून आलेत ना, मेहनत तर सगळ्या दोन तिन्ही पक्षांनी केली असेल.
बरोबर आहे ना? संख्याबळ संख्याबळ जे आहे ना ते महत्त्वाचं आहे, परंतु हे संख्याबळ जे आहे हे बळ कोणामुळे आणि कशामुळे मिळतं, ते महायुतीमुळे मिळालेलं आहे, हे तुम्ही ध्यानात घ्या. कित्येक जागा अशा आहेत की ज्या Eknath Shinde साहेबांनी मोठ्या मनाने सांगितले ठीक आहे तुम्ही लढा, कळलं की नाही. या ज्या चर्चा आहेत ना, या तुमचे किती आमचे किती, हे काही असं लढण्याची वेळ नाही आहे. इथे योग्य माणूस कोण आहे हे बघण्याची वेळ आहे.
भाजप अं, भाजपचा मुख्यमंत्री होईल आता शिंदे साहेबांनी सांगितलं ठीक आहे तुमचा निर्णय असेल मान्य आहे. काय वाटतं कोण होईल भाजपचा की तुमचा?
बघा, शिंदे साहेब आमचे नेते आहेत, कळलं की नाही. महायुतीचे शिवसेना जो आहे त्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांनी जो मी विजय मिळवलेला आहे तो घवघवीत यश आहे, जसं पूर्वी कधीही मिळालेलं नाही. त्यामुळे Eknath Shinde साहेबांनी जे स्वतः पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलं की आम्ही सगळे उद्या दिल्लीला जाणार आहोत आणि तिथे जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल.
चला काय काय वाटतं आता भाजपकडे सगळा चेंडू गेलाय, म्हणजे शिंदे साहेबांनी सांगितलं की भाजपचा मुख्यमंत्री होईल अप्रत्यक्षरित्या.
चुकीचं आहे.
चेहरा तुम्ही Eknath Shinde साहेबांचा वापरला. पंच्याहत्तर सभा त्यांनी महाराष्ट्रात रात्रंदिवस घेतल्या आणि लोकांना एकत्र केलं आणि महायुतीची ताकद वाढवली.
हे म्हणत होते की Eknath शिंदेनी मेहनत केली, प- मेहनत तर सगळ्यांनीच केली ना, फडणवीस यांनी केली, अजित पवार यांनी केली.
बरोबर आहे तुमचं, पण अडीच वर्ष आधी शिंदे साहेबांनी जर काँग्रेसच्या बाजूला काँग्रेसपासून फारकत घेऊन आणि हिंदुत्ववादी सरकारसोबत जर यांच्यासोबत जर सरकार स्थापन केलं नसतं तर आज हे भाजपला सुगीचे दिवस आले असते का? ह्याचा देखील तुम्ही विचार करा ना. साहेबांनी तो डिसिजन घेतल्यामुळे अडीच वर्ष ते आपण सत्तेत आलो आणि ते सत्तेत महा पवारसाहेब अजित पवार तर नंतर आले. मग ते जे शिंदे साहेबांनी जे अडीच वर्ष काम केलं डेव्हलपमेंटमध्ये, कामगार असेल, शेतकरी असेल, लाडकी बहीण योजना असेल, स डेव्हलपमेंट असेल, या ज्या गोष्टी त्यांनी तळागाळात नेल्या, सर्वसामान्यांपर्यंत नेल्या. आता लोकसभेला का नाही एवढा प्रचंड यश मिळालं? तर शिंदे साहेबांचा जो चेहरा घेऊन तुम्ही महायुती म्हणून जेव्हा गेलात लोकांमध्ये आणि साहेबांनी जे काम केलं हे त्याचं प्रचंड यश आहे, हे नाकारता येत नाही. भाजपच्या सीटा आलेत बरोबर आहे, पण भाजप सीटा जास्त लढल्या होत्या ना, त्यांचा साहजिकच जास्त येणार आहे.
नाही, पण आता मला सांगा की भाजप असा वापर करून घेते का मित्रपक्षांचा? आता हे- म्हणजे फेस एकनाथ शिंदेचा होता पण त्यांना मुख्यमंत्री केलं,
आम्हाला शिवसैनिकांना असंच वाटायला लागलंय. बाकी आता साहेब काय भूमिका घेतात त्यांच्यावर आहे.
असं वाटतं तुम्हाला भाजप वापर करून घेतं?
बरोबर, वापर केला संपूर्ण, पूर्ण पूर्ण वापर केला साहेबांचा. साहेबांना वापरून घेतलं आणि आता चेंडूसारखं बाजूला काढून ठेवले.
पण जागा ज्यांचं भाजपचं म्हणणं आहे,
प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू.
ठीक आहे, आता शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हा शिवसैनिकांना मान्य आहे.
मग आता समजा मुख्यमंत्री पद नाही मिळालं तर
जो निर्णय आमचे साहेब घेतील तो निर्णय आमच्या
मान्य आहे तुम्हाला?
शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
शिवसैनिकांना मान्य आहे.
हा आदेशावरती चालणारा पक्ष आहे. शिंदे साहेब बांधतील तो तोरण आणि शिंदे साहेब ठरवतील तो धोरण.
बरोबर का?
बरोबर.
चला, अ, एकूणच Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावेत अशी Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची तीव्र भावना होती, पण हा निर्णय जो आहे तो दिल्लीवर सोपवण्यात आला आहे. अमित शहा आणि नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं खुद्द अ, Eknath Shinde अ, शिवसेनेचे नेते आणि माजी मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी अ, घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रा-, Rajesh Vilas Athawale, news nation, Mumbai.